आतमध्ये आग लागली इंजिनला मदारी.
क्या लांब जे.
हे लांब जे.
ही बोट दिसते ही ॲक्च्युली मित्रांनो जुनी बोट आहे, तिला आता नवीन केली आहे. कारण याच्या अगोदर ना या बोटनं पूर्ण जळालेली मागून ही कुठे पाण्याच्या अमुद्र पाण्याच्या आतमध्ये, आणि ही बोट आता रेडीच होत आली आहे. तर त्याच्यामध्ये बघा कोणतरी आग लावून जळवलं आहे बघा. हे बघा सकाळी साडेचारशेची गोष्ट, साडेचार वाजताची गोष्ट आहे बघा. हे बघा तिकडे सगळं काळा काळ केलं आहे. हा बघा आपला हे त्याला त्याला आण, अरे त्याला आण, काय करतो. हे बघा मित्रांनो प्लाय बघा, हा प्लाय खूप महाग असतो, फायबरची शीट आहे बघा. बघा पूर्ण आग लागून टाकले आहे बघा. हे बघा पूर्ण आग लागून टाकले आहे बघा. तर हम्म किती वाजता आलास तू? ही आग लागली समजलं तर साडेचार वाजता.
रात्री साडेचार वाजता आलो मी. हां, साडेचार वाजता आग जळाली.
ही आग काय त्या बोटीच्या बाजूलाच लागलेली
हां, थोडे बाजूला होते, नाही तर बोट पण जळली असती पूर्ण.
म्हणजे. बघा मित्रांनो हा ही बोट जळली असते. आताच नवीन काम केलं आहे, पुढे व्हिडिओमध्ये हिचा जळलेलीचा फोटो दाखवेन मी. आणि बरं झालं हा वक्तावर आला आणि ती बोट वाचून दिली. तर चला thank you so much Vikas cake केल्याबद्दल. बघा मित्रांनो आमच्या गावात बघा काय ना काय चालूच आहे. जसं काय बघितलं तर लास्ट टाइम आपण व्हिडिओ बघितला मित्रांनो, बोट सोडली आहे. त्याच्यानंतर बघितला व्हिडिओ गाडीचा काचा फोडले आहेत. आत्ता बघा तुम्ही बोट जळवली आहे. काय चाललं आहे आमच्या ग ट्रॉम्बे गावामध्ये काय माहिती, देवाला माहिती. बघा हे बघा ही मित्रांनो ही फायबरची एक शीट आहे ना, हे बघा हे बघा जळवलं आहे बघा, इथे पाणी पाणी मारलं आहे बघा. ही एक शीट आहे ना मित्रांनो कमीत कमी ना पा पाच ते सहा हजाराची पट्टी आहे ही फक्त फायबरची. ही याच्या बाउंड्रीला लागते बघा, ही बघा ही बाउंड्रीला लागते बोटीच्या फायबरच्या. ही बघा ही विचार करा कमीत कमी त्याचं पाच सहा हजाराचं नुकसान झालं आहे. तर मित्रांनो पुढे व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला भेटेल या होडी जळली कशी काय कसं. तर चला thank you so much.
सगळ्या कॅबिन मध्ये आग लागली मित्रांनो याच्या.
बालदी भर, बालदी भर, इंजिन मध्ये मार.
एकविरा फोटो आहे माझा. टोली पण आतमध्ये.
आतमध्ये आग लागली इंजिनला मदारी.
क्या लांब जे.
हे लांब जे. आणशी दे, आणशी दे, ये साईडला जे.
आतमध्ये आग लागली इंजिनला मदारी.
क्या लांब जे.
हे लांब जे. आणशी दे, आणशी दे, ये साईडला जे.